नमस्कार शेतकरी बंधूंनो. तर मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये काय काम चालू आहे हे तुम्हाला दाखवणार आहे, नक्कीच बघायला विसरू नका. आणि खरंच आपल्या शेतातलं काम तुम्हाला दाखवतो, पण त्याआधी पूर्ण व्हिडिओ बघायला बघा मित्रांनो. बघा, हे आपला आंबा आहे इकडं आणि आंब्यामध्ये आंतरपीक म्हणून आपण मुगाचं पीक केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण आता याच्यात खुरपण चालू आहे आपल्या आंब्यामध्ये करायची. तर काल आपण तिथपर्यंत मूग खुरपीला आहे आणि आज फक्त एक पात राहिली. आणि आपला मूग खुरपण झाल्यानंतर आपल्याला या सरकीमध्ये परत एकदा खुरपण करायची. पहिली एक खुरपण झालेली आहे आणि आता लगेच खुरपण करायची, कारण 2-3 दिवसानंतर पाऊस सांगितलेला आहे मित्रांनो, त्यासाठी. तर बघा, आणि आमच्या इथे मित्रांनो आपण स्वतःच घरच्या घरीच खुरपितो, कारण घरचं लेबर पण आहे आपल्याकडे, त्यामुळे. तर मित्रांनो बघा, सकाळीच मित्रांनो 6 वाजता लागलेलो आहे आम्ही खुरपाला. तर 6 वाजता लागलो तर जवळपास एक 2-3 पाटे रान झालं आहे, जास्त झालं असतं पण गवत जास्त आहे मित्रांनो याच्यामध्ये, त्यामुळे आपण एवढं एवढं म्हणजे अशा टाईपमध्ये उशीर उशीर त्याच्यामुळं लागतो मित्रांनो, असं मला हरकत नाही. तर बघा, इकडं आंबा आहे, म्हणजे हे 2-3 दिवसापासून खुरपीत होत, तर एवढं झालं मित्रांनो खुरपाचं. जवळपास 1 ते 1.5 एकर रान आहे, उगा दर्शक राहिलं आहे. लवकर लवकर खुरपून घ्या म्हणलं, कारण पाऊस सांगितलेला आहे आज उद्या. कारण पाऊस पडला तर मग नंतर पुन्हा जास्त गवत होईल, त्यामुळे आपण आता खुरपणच करणार आहे आज. झालं आजच्या झाल्यानंतर आपण लगेच इकडं सरकी मित्रांनो, त्या सरकीमध्ये खुरपणाला जाणार आहे. हा कसं काय मूग नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो, मूग कसा आहे बघा. आणि हा जो मूग आहे हा 10 जूनचा पेरणा आहे व पेरणी आहे. 10 जूनला मित्रांनो आपण पेरणी केलेली आहे. तर अशा पद्धतीने मूग आहे. आणि इकडे पुन्हा परत सरकी आहे मित्रांनो, हे बघा कसं काय मित्रांनो मूग, नक्कीच कमेंट करून सांगा. त्या तिथून हे बघू शकता, तिथून तर इथपर्यंत मित्रांनो आम्ही 2 दिवसात खुरपिले. सगळेच आहे खुरपाला, कल्पना आहे, राहुल दादा आहे, आई आहे, मी आहे. 4 जणांनी मित्रांनो आम्ही 1.5 एकरच्या आसपास रान पूर्ण संपिलं आहे खुरपाचं. गवत तर एवढं झालं होतं मित्रांनो, भयान गवत झालं होतं, बारीक बारीक गवत होतं, फुली उगलेली होती. आणि हे बघा चकार झालंय. इकडं बघा सरकी, ही पण चकार झाली.
तर मित्रांनो, आजचा हा आपला ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करा. नक्कीच जे कोणी नवीन असेल सबस्क्राईब, लाईक, फॉलो, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.